तर हे बघा मित्रांनो, सरड्याचे अंडे किती. हा यूट्यूब फॅमिली कसे आहेत, बरे आहेत ना? <clears throat> तर चला आज आपण जाऊयात शेतावर. कशा काकड्या बिकड्या काय लावल्यात, दुधी बिधी गलकं काय शिरायला फिरायला लावलं ना, तर आता ते थोडं मोठं झालं. तर आता आम्ही चाललो आई ना ती त्याला खाकऱ्या लावायला. तर बघा खाकऱ्या म्हणजे काय, तर खाकऱ्या कशा लावता होत्या. तर चला आता जाऊयात आपण शेतावर. तर बघा कशा खाकऱ्या लावायच्या त्या ना रे. तर बाबू पण येतो खाकऱ्या लावायला. चला आता जाऊया शेतावर. इकडं बघा कोंबडा पण कसा बसलाय मस्त दांडीवर. आणि बघा आपलं शेगट बिगट, सीताफळ, आता सीताफळ पण लागतील, पेरू पण भाजतील आता काय रे. आणि इकडं रोपं आहेत, नारलीचं आहेत आणि दुसरं बांबूचं आहेत. आणि इथं कसलं आहेत, इथं पण नारलीचं आहे. आणि आमची लाकडाची पलाड आहे. तुमच्याकडे लाकडा ठेवतात पावसासाठी साठवण, त्याला काय बोलतात पडालीला त्या बोला. ही आहे लाकडाची पलाड, ही बघा पूर्ण तुम्हाला दाखवतो. तर ह्या आता जेवढा पावसाला राहील ना जोपर्यंत तोपर्यंत स्टॉक राहील. मग पावसाला संपला की मग दुसरे पावसाळ्याला दुसरी जमा करायची. तर चला आता जाऊया शेतावर.
मेन कापड
आईने पण तयारी घेतली, कोयता बियता घेतला.
कोयता घ्या लागेल ना, त्या ठोका लागतील ना.
तर चला आता जाऊया शेतावर खाकऱ्या ठोकायला.
दोन्ही खाकरे ठोका लागतील. ते तान खाली लोंबला हा ना, बारीक बारीक ते खाली पडेल हा.
तर चला जाऊया आता शेतावर, डायरेक्ट शेतावर भेटू. तर बघा एक पिल्लू पण कसा रशीवर बसलाय एकदम, हे बघा. आणि आईने आईचा घेतला घोंगडा प्लास्टिक <clears throat> डोक्यावर, पाऊस बिऊस आला तर, कारण की पाऊस कधी पण येऊ शकतो, पावसाचे दिवस चालू आहेत.
चला
आणि बाबूनी घेतला आहे टिकाव.
भर घालायला लागेल ना परत. ते ताण्याची ना तुरीची बुडा उभी पडली.
तर चाललो आता आम्ही शेतावर.
चल.
चला. तर बघू आता किती खाकऱ्या ठोकायच्या. तर नाही का पाऊस तर आलाय कोंदऱ्याला.
पाणी आला तर लवकर पळायला लागेल.
पाऊस आला तर लवकर पळायला लागेल.
2-3 तरी ठोकू, फार ताण खाली पडलं हा.
हा इकडे बघा बकऱ्यांचा पलाड. तर बकऱ्यांना ते ही आमची मोठी आई, आईच्या बहिणीची, मोठी बहिणीची.
त्या मोठ्याची ती त्याला मुरकुट चाव ना, त्या पाय कसा धारण करून ठेवला मच्छर चावत.
तर हा बघा, बघा किती बकरं. हे बघा बकरं कसं आहे. आणि त्यांना मच्छर चावतो म्हणून त्यांच्यासाठी धुवा केलाय शेणाचा, हा का. तर बघा आता शांत कसं बघायला लागलं एकदम. तर चला जाऊ
पाणी तर आला आहे.
शेतावर. पाऊस आला आहे तो, पण आता काय होत आहे ते. आमची काल आवणी झाली मित्रांनो, तुम्हाला दाखवला असता शेवटचा दिवस कसा.
उभी
बघू भाऊकडं आहे व्हिडिओ तर दाखवू ना ग. तर बघा भात लावून आता झाला पूर्ण, सगळीकडे आता हिरवा, सगळ्यांची शेती झाली आता.
पण काढेल आहे तो व्हिडिओ काढेल आहे तो, तो कसा का त्याला जास्ती बोलायचं माहित नाही ना.
आणि तो डोंगराला तुम्हाला असा डोंगर का दिसत असेल, कारण की डोंगराला ना मित्रांनो पाऊस पडतोय आणि इकडे गावात पाऊस नाही पडत. तर बघा, कारण की तिकडे झाडं आहेत ना, त्याच्यामुळं पाऊस पडतो. काय ग?
पहिला डोंगराला येत मग इकडे येईल.
हा, पहिला डोंगराला येतो पाऊस आणि नंतर मग गावाकडे येतो. जेवण तिथं कसा थंड हवा लागली ना ढगाना, का पाऊस पहिला तिकडे पडतो. तर बघा इकडं मासे बिसे खेकडं बिकडं आता असतात.
मी पाय कोण लावली ती ना, गेले वर्षा लावली ती तर
हे बघा, हे बघा कोण गेल्या वर्षीची आहे ही.
ते खणलीच नाही.
तर आता लय मोठी झाली असेल ना, तर आता उन्हाळ्यात खणायला लागेल मग आपल्याला ना.
हो लगे वरता आली ती. हो.
तर ही बघा मित्रांनो, कोण बघून ठेवा, हे उन्हाळ्यात आम्ही खणू ना ग, मग तुम्हाला दाखवू.
खंडीच नाही ना,
तर शेतावर आपण पोहोचलो आता. <clears throat> पक्ष्यांचा आवाज बघा कसा. इथे एक आंबा लावलाय, आंब्याचं झाड.
ते आताच लावलं ना. आता या पाय या काकड्या त्यांना खत, या खत टाकलं
तर बघा इकडे काकड्या बिकड्या आता मोठा झाला थोड्या.
वेणलं मग भेंड मेलं बेनलं बेनलं ना, खत टाकलं तर जरा बरं झालं ना.
इकडे भेंडी पण बघा किती उंच झालं. हा.
ते बेनायचाच राहिला होता.
खत घातला काय त्यांना?
हो खत टाकला ना, त्याच्याकरता ते जरा चांगलं झालं. या सगळा हा कालच आवणी होती, आवणी काल करून घेतली हे.
हा.
त्याचा पण व्हिडिओ तुला आवडला तर तू टाक.
हा.
आता त्याला बोलायची माहित नाही ना, तर बरं काढून ठेव तू, तानं चढवून घेऊ.
हा. हा. तर बघा मित्रांनो, हे वरव इकडं आहे, त्यांचं ताणं बघा आता छोटं छोटं तुम्हाला दाखवतो कसं चढायचं.
बाबू तू माती जरा जाग्यावर खत नाही ये तुरीला जरा टाक. याच जाग्यावरतीच खणायची.
थोडी तिथंच, हा तिथं खणायची बाजूला आणि लगेच टाकायची ना ग.
कशी ती उघडी पडली ना मुला, जरा जरा खण अशी खणायची, अशी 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 खणायची ना, अशी अशी टाकायची.
हा. तर भर पहिली करायची मित्रांनो थोडी, म्हणजे बुडा मजबूत होतील.
हा अशी ती मुला कशी उघडी पडली हा ना सगळी, त्याच्याकडं बाबू ते टाक लगेच याच्यावर खण.
तर बघा, हा, तर बघा कशी मुलाशी एकदम भर टाकायची.
आता मी दोन्ही खाकरे ठोकून घे.
तर इकडे खाकऱ्या ठेवलेल्या आहेत, डोंगरातून आणलेल्या अगोदरच ना ग.
हे आणून ठेवेल ना.
हा.
आता पारहे नेली रे आईसी जरा मोठी.
तर बघा आता आई कशी खाकऱ्या पहिल्या साफ, पहिल्या टोकदार करायच्या अशा, म्हणजे जमिनीत गेल्या पाहिजेत.
अशा करायला लागत ना ते.
अशा खाकऱ्या घ्यायच्या आणि मग असा जोर द्यायचा आणि नाही गेली तर मग ठोकायला लागते काय ग.
हो.
आणि तिथे नरम जागा आहे ना थोडी.
नरम नाही, भर टाकेल आहे ना नवीन.
हा, तर ही आम्ही विहिरीची खोदलेली ती ना, विहिरीची भर खोदलेली ती टाकलेली आहे, त्याच्यामुळं पटकन गेली बघा.
बाबू ही ताना असं चढवतो.
आणि थोडी ठोकून घ्यायची म्हणजे ती हल्ली वाकली नाही पाहिजे पाऊस वारा आला तरी पण, कारण की नंतर कसा ताना मोठा होईल ना त्याचा.
ताना मोठा खाकऱ्या चढत या ठोकल्या ना तर त्याच्यावर चढत ना तो आपल्या हे.
हा, नंतर मग ते हा मग ते पूर्ण भरल काय का.
हा
पण हे वरव का वाल आहेत?
हे ना भुरवाला हा ते भुर वरव.
पण मला तर वाल सारखं वाटत.
वरव ते भुरे शेंगाचे ते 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 लावेल हा.
हा, पण त्याची पाना मोठी होतात ना थोडी का नाही?
त्याचा कसं काठा बारीकच राहणार ते ते करता ते वाढलं ना.
हा काय जाऊन तर तिथं नाही लावला. बाबू पण मदत करायला लागलाय आईला, तर मी पण जरा. आणि इकडे कलिंगड पण झालाय, हे बघा कलिंगडचं वेल.
तो करो ना मदत करू लागत हो.
हा, तर तुम्हाला दाखवतो इकडे बघा कशा आता वेली चढल्यात दुसऱ्या. हा कलिंगड वगैरे, कलिंगड पण आहे, कलिंगडची वेल आहे ही, आणि चवली आहे, आणि हे आळू आहे. हे बघा असं लावलंय आणि अशी खाकऱ्या लावल्यात पहिल्या, आणि आता तिकडे लावल्यात.
शेवलं लावेल.
तिकडे चवलं लावलं, चवली लावले. आणि तिकडे करांद बघा कसं चढलं खाकरीवर. तुम्हाला दाखवतो खाकरीवर कसं चढतात म्हणून खाकऱ्या लावतात.
हम्म.
हे बघा, हे बघा वरव्याची वेल, हे करांद्याची वेल कशी झाली मोठी. आणि तिकडे बाबू गरावायला लागलाय ना रे, गरावच ना. हा, तर बघा तिकडे बाबू खेकडं पकडायला लागलाय. किती पकडलास दाखव,
बारकिनी.
तरी पण दाखव. तर बघा खेकड्याचं पिल्लू पकडलं त्यांनी ना रे. खेकड्याचं पिल्लू कशाला पकडतोस, खेळायला? तर त्याने खेकड्याचा पिल्लू पकडलं. आता पाऊस जास्त होता त्याचे मुलं ताणं कुजलं ना ग, वेली कुजले त्याचा.
हं.
तर आम्ही आदिवासी भाषेत आम्ही ताणं बोलताव. तर बघा कसा बाबू वेली चढवायला लागलाय. तर हे बघा कशा वेली चढवल्या, तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा
ते मंगा पांढरे.
अशा वेली चढवल्यात आणि मग त्या सगळीकडं मग लहान असताना चढवून घ्यायच्या काय ग ना.
हम्म.
अशाच आता ठेवल्या ना तर नंतर ते कुजतील जमिनीवर, त्याचे मुलं खाकरीवर चढवून घ्यायच्या.
हम्म.
आणि आता बोरीचा सीझन गेला, बोर झाली रिकामी बघा. तर चला जायचा का, का अजून ठोकायचे आहेत?
चला ठोकू मग.
तर बघा दुसऱ्या पारे विसरलो आम्ही आणायला ना ग, तरी पण आम्ही ठोकल्या मित्रांनो.
थोड्याशा ते पारहे आणली नाही ना,
बघा किती 7-8 ट्रे ठोकल्या, 1 2 3 5 6 दुसऱ्या आणि दुसऱ्या तिकडे ठोकल्या, तिकडे बांबूच्या ठोकल्यात ना ग.
तिकडं दुसऱ्या ठोकल्या ना.
तर ह्या झाडाच्या आणल्यात खाकऱ्या, लांबून आणल्यात ना ग, डोंगरातून आणल्यात.
या डोंगरातशी.
तर खाकऱ्या ना मेलेल्या झाडाच्याच लावायच्या मित्रांनो, जिवंत लावल्या ना तर त्या परत रुजतात काय ग, तुम्हाला माहित असेल.
हा परत रुजत ते.
तर आम्ही आता एवढ्या खाकऱ्या लावल्या, आता जाऊ ना ग घरी, परत मग खाकऱ्या घेऊन ये, आता पारही घेऊन या लागेल
हो पारहे आणायला लागल.
ना. पाऊस पण आला काय ग, तर जरा पाऊसने उघाड दिला पाहिजे तेव्हा खाकऱ्या बऱ्या, नाही तर कसा खाकऱ्या मग लावल्या ना <clears throat> का मग पाऊस असला का त्या पडत्यात, नरम होते जमीन, उंदलून पडतात.
ते पडत उंधलून उंधलून पडत.
तर चला जाऊया आता घरी. तरी पण आम्हाला झाला अर्धा पाऊण तास काय काय
हो.
काकऱ्या ठोकायला, त्या कशा चांगल्या करायला लागतात, परत मग <clears throat> ताणं चढवायला लागतात.
तान चढवायला लागत.
नाही हे बघा कसं आता आंबाडी खायला लागले, आंबट आंबट मस्त.
इकडे तर त्यांची आई संग काम नाही होय तेवढा मी काम केलं ना.
आया घालू.
मला एखादा पोरा काय पण करून दाखवत.
<clears throat> चिडून बिडून पलत काय ती बारीक आहे ना ती
अंडी टाकायला
बारीक तर ती
बारके संडे.
हा काय थांब दाखवतो, थांब थांब थांब.
त्यांची शेरडाची ती शेरोड
तर मित्रांनो तुम्हाला आता मी सरडाचे अंडे दाखवतो. परत बाबू धरसा
काय कोठत वेन पडला आहे.
आता गाडल तो ना का.
फार मोठ वेन पडला आहे शेरोड.
तर बघा सरडाचे अंडे तुम्हाला दाखवतो. अयो काटा टोचला. तर हे बघा मित्रांनो सरड्याचे अंडे किती बघा, हे बघा सरड्याचे अंडे आता ठेवलेत ना का, आता खड्डा खोदला आणि सरडाचे अंडे बघा, सरड्याचे जवळून एकदम दाखवतो बघा किती आहेत. ते हे ना एकदम चिपचिपे आहेत. तर बघा किती अंडे आहेत हे बघा, जवळजवळ.
तो आता गाडून टाकल.
हा तर आता तो थोड्या वेळात गाडून ठेवला.
चला
भरपूर आहेत, जवळजवळ 30-40 आहेत काय काय किती आहेत तर. आणि ते खूप नरम असतात, आम्ही लहान होतो तेव्हा काढायचो, पण आता नाही, आता आम्हाला समजायला लागला ना काय काय याचे मुलं. तर चला
इकडचे काटा हा असा.
काट.
तर बघा तुम्हाला सरड्याची अंडा पण अंडी दाखवली कशी. पावसाळ्यातच सरड जास्त करून विकतात काय काय.
पावसाळ्यातच वेस म्हणजे त्याला खरडा वापराय पण नको.
हा म्हणजे जास्त मेहनत बिहनत लागत नाही त्याची मुलं. आणि पाखरा बघा कशी खेळायला लागल्यात तिकडे.
बघा आपला निसर्ग.
ते आता खाकरेवर ना भरोंडे करतील ते याच्यावर, ते याच्यावर खजरीचा बूड आहे ना ते.
आता ज्या खाकऱ्या गाळल्या ना त्याच्यावरती घरट करतील झाडांवर वगैरे. हा, त्या खजरीच्या झाडावर आता घरट करतील, तर तुम्हाला दाखवू नंतर घरट केल्यावर. तर चला आता आपल्या खाकऱ्या गाडून झाल्या, आता डायरेक्ट तुम्हाला वरव बाजले ना का दाखवून कसं ते काय ग. <laughs> तर बघा बाबू तर धावत पडला. <clears throat>
पण आता अवनी झाली तर आता जरा आराम आज काल झाली ना, काल झाली तर
आज आराम आहे काय थोडा? तावणी झाली तर आज आईला आराम पण होता ना ग थोडा.
हा आज काहीच काम नाही केला,
आईने काहीच नाही काम केला, फक्त आम्ही खाकऱ्या काढायला आलो तेवढाच.
थोडाच ते
पाय नाही धुवत का घरी धुवशील?
पाय धुवू हे नाल्यात कशी पाणी.
तर आता आम्ही काम पण केला, प्लास्टिक पण जरा धुवून घेते आणि पाय बी पण धुवायचं. आमचा हा परा आहे बघा कसा परा पाणी मस्त वाटतंय. आणि गडूल पाणी का मित्रांनो, तर आता शेती बीती आणि पाऊस पण जोरात आहे ना, तर माती धुवून येते ना, त्याची मुलं पाणी असा गडूल आहे. खदूल, आम्ही खदूल बोलतो, मराठी भाषेत गडूल बोलतात, आम्ही आदिवासी भाषेत खदूल बोलतो. नरे बाबू पडशील हाव. आणि तुम्हाला अजून एक दाखवतो नदीच्या पर्यावर काय फेमस असतं ते. तर हे बघा किती कोके, तुम्ही बोलता कोके, दुसरी बोलतात दुसरं खुब. तर तुम्हाला खुब कोक दाखवतो कसं असतं ते. हे बघा किती लाईन बरोबर, हे बघा किती कोक मित्रांनो. आता आमच्याकडे आता सगळा निसर्गात आणि जास्त तिखट पण नाही बघा.
काय कसं तिकडं पण खाली पण हा, ते खाली पाय तिकडं तिखट आहे ते.
हे बघा, हे बघा किती नुसते कोके, कोके म्हणजे खुबे पण. ते ह्याची नंतर रेसिपी बनवली का लय भारी. काय ग, हे बघा पूर्ण दगडाला तेच तेच आहे. हे बघा, हे बघा इथं, हे बघा किती आहे.
ते पाय, ते पाय तिकडं उघड पडला
तर नंतर तुम्हाला रेसिपी, आम्ही इकडचं तर नाही एवढं खात कारण की हे लहान आहेत, आम्ही जंगलात गेलो का आणतो ना ग.
बारका हा तो.
तर तुम्हाला दाखवू एका दिवशी आम्ही डोंगरात गेलो का ते. तर चला आता आईचं पण हातपाय धुवून झालाय, आम्ही पण आता जातो घरी. आईला पण भात बीत बनवायला लागेल ना त्याच्यामुळे. चला तर चला आता जाऊया. आणि आवाज धबधब्याचा येत असेल इथं, खलखल खलखल आवाज झऱ्याचा, तर आवाज खलखल खल मस्त आवाज ऐकायला मजा वाटते मित्रांनो. तुम्ही पण यावा कधी, निसर्गाचा आनंद घ्यावा. तर चला आता आम्ही पोहोचलो घरी फायनली. आणि बघा धूर कसा केलाय मुरकुटांना, मच्छरांना. हा बघा मोठ्या वाळवायला लावल्यात का, आणि मच्छर पण पळाल ना.
मोठ्या वालवत ते. हा
आणि कोंबडी बघा किती चरायला आल्यात बघा, असा धूर मस्त.
बरं ती कोंबडी होती टाकी खाली भोक्यानी.
आणि कोंबडी पण बघा कशी. आणि मांजराने आमचे कार्य कोंबडी खाल्ले, तर मांजर लय खातात कोंबडी. पिल्लू बघा किती छोटी छोटी.
इकडं वहिनीचा काम चालू आहे मोठ्या ठेचायचा.
काय ग फोडून झाल्या का ना अजून? आहेत ना फोडायचे अजून.
तर वहिनीला आई बघा काय बोलते, दर दिवशी किती फोडतेस.
घाईत जा, फोडकीत जा.
<laughs>
आता दिला तर काय हो?
तर वहिनीने बघा लाजला म्हणून त्याच्या हातावरच दिला दगडाचा ठेवून न ग. तर बघा हा मित्रांनो ह्याच्यातून तेल काढतात ना ग. तर बघा कशा मुरट्या फोडायला लावल्यात. असा आमचा काय काय निसर्गातून आणायचा आणि दरवर्षी जमा करायचा, मग आम्हाला तेल, गोडे तेल वगैरे, भाजीचा तेल वगैरे विकत घ्यायला लागत नाही. तर बघा हे बघा किती मोठे कोके एक उभे आणले भाजीला न ग. एवढे मोठे असले ना तेव्हा भाजी करायला मजा आहे. तुम्हाला दाखवलं कोकं, तर हे एवढं आणलं, अजून भेटतील ना शेतावर भेटतात काय ग,
ते शेतात आणेल ते.
तेव्हा मग भाजी करायची.
हे फार मोठं.
तर बघा मित्रांनो अशा प्रकारे खाकऱ्या म्हणजे वरव वगैरे काय लावलं ना वेलीचा काकड्या बिकड्या त्यांना चढवून घ्यायचा, नाही तर मग पाऊस जास्त पडला ना का मग कुजतं. तर बघा असं आम्ही जाऊन आता लावून आलो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कर का bye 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 bye.
Bye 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 bye.